देवभाने येथे आई एकविरा माता प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा निमित्त महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील देवभाने येथे दिनांक चार एप्रिल ते सहा एप्रिल दरम्यान आई एकविरा माता प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्यानिमित्त भक्तिमय वातावरणात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने गेल्या अनेक वर्षापासून देवभाने येथील भात नदी पात्रात आई एकविरा मातेचा या ठिकाणी उगम झाला. तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी भाविक भक्त देवभाने येथील पंचक्रोशीतील भाविक भक्त या ठिकाणी येऊन आई माता एकविराची पूजा आरती मान मानता फेडत असतात. त्यानिमित्तानेच गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी सर्व भाविक भक्तांच्या सहकार्याने भक्तिमय वातावरणात सदर आई एकविरा माता प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी पार पडला. गेल्या अनेक वर्षापासून पूर्वी परंपरागत या ठिकाणी भाविक आपल्या परंपरेनुसार या ठिकाणी आई एकविरा मातेचं पूजन आरती मान मानता या ठिकाणी फेडत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून या माता आई एकविरा प्राणप्रतिष्ठा निमित्त दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण देवभाने गावात श्री क्षेत्र देवभाने पुण्य पावन नगरीत आई एकविरा माता प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्राणप्रतिष्ठा पार पडला, तसेच कलशस्थापन देखील करण्यात आले. तर सलग चौथ्या दिवशी सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाप्रसाद भव्य भंडाराचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. तर शेकडोंच्या संख्येने भाविक भक्तांनी पंचक्रोशीतील भाविकांनी या ठिकाणी माता एकविरा देवीचे दर्शन घेऊन या ठिकाणी भव्य महाप्रसादाचा लाभ घेतला. विशेष म्हणजे या ठिकाणी धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील सहपत्नी अश्विनीताई कुणाल पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी आरती करण्यात आली. तदनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर सदर या धुळे जिल्ह्यातील एकविरा माता मंदिराचा सदर हे तिसरे मंदिर असून या ठिकाणी या मंदिराचं एकवीस रिपीट एक्केचाळीस फूट उंच असलेल्या या मंदिराची स्थापना या ठिकाणी करण्यात आली असून यासाठी संपूर्ण देवभाने ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आई एकविरा माता ट्रस्टचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ, त्याचबरोबर येथील तरुण मित्र मंडळ, ग्रामस्थ, महिला पुरुष वर्ग यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले.
बोला एकविरा माता की जय. आई कुलस्वामिनी की जय. एकविरा माता की जय. एकविरा माता की जय. कुलस्वामिनी आई एकविरा माता की जय. जोर से बोलो जय माता दी. जोर से बोलो जय माता दी. जय माता दी. जय माता दी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. चारी सवने परंतु न बोले काही साई जीवा करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी गौराई जय देवी जय देवी. ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न प्रसन्न होसी निजदासा केशापासून सोडी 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 तोडी गोपाशा अंबे तुझ वाचून कोण आशा.
गावाचे नाव देवभाने, माझे स्वतःचे नाव राजेंद्र देवीदास देसले. तर मंदिराबद्दल बोलायचं म्हटलं तर वीस वर्षापासून या मंदिराचा एक बांधकाम किंवा मातीची स्थापना करावी अशी संकल्पना चालली होती. तर ती आज संकल्पना पूर्ण झालेली. चार तारखेला गाव मिरवणूक केली मातीची, पाच तारखेला पूजन, मातीची प्राणप्रतिष्ठा स्थापना वगैरे केली आणि आज महाप्रसादाचा पूर्ण गाव भंडाराचा कार्यक्रम आहे. गावातील सगळ्या ग्रामस्थ मंडळींनी, भाविक मंडळींनी, पंचक्रोशीतील मंडळींनी सगळ्यांनी देणग्या देऊन हे एवढं भंडारा, एवढं मंदिर आज आपल्याला पाहायला मिळतंय. तर सगळ्यांचे मी एक अध्यक्ष म्हणून मी सगळ्यांचे आभार मानतो. एवढे बोलून माझे दोन शब्द.
तर आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. तर देवभान येथील ग्रामस्थांचे वीस वर्षापासूनचं जे स्वप्न होतं ते स्वप्न आज पूर्णत्वास आलेलं आहे. या ठिकाणी आई एकविरा मातेचे जे ट्रस्टी आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व सदस्य यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपूर्ण गावातून लोक सहभागाच्या माध्यमातून देणगीच्या माध्यमातून एक भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आलेलं आहे. आणि काल या सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी आई एकविराच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर अतिशय खेडीमेडीच्या वातावरणात त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि आज ट्रस्टींच्या माध्यमातून या ठिकाणी एक भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि गावातील संपूर्ण स्त्रिया असतील, मुलं असतील, म्हातारे असतील, कोतारे असतील, सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून भंडाऱ्याचा आनंद घेत आहेत. तर या ठिकाणी आयोजकांनी जे आयोजन केलं त्याबद्दल त्या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन सुद्धा करतो.